विसरले असं मला वाटत नाही, त्यांचे मुद्दाम केलं, कारण त्यांची विचारधारा ती होती. काय त्यांनी सांगितलं? अल्पसंख्याक हा देशाचा एक महत्त्वाचा वर्ग आहे. तो मुस्लिम असेल, तो ख्रिश्चन असेल, तो शीख असेल, तो फारसी असेल, तो कुठल्या जाती जमातीचा असेल. आज या लोकांच्यासाठी एक प्रकारचा विश्वास देण्याची कामगिरी ही राज्यकर्त्यांना करावी लागते. पण मोदी हे करण्याच्यासाठी कमी पडले. त्यांनी भाषण केलं एके ठिकाणी. काय त्यांनी भाषण केलं? एका ठिकाणी भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्यांच्या घरात मुलं जास्त जन्माला येतात असा एक वर्ग आहे. याचा अर्थ त्यांना या देशातल्या मुस्लिम समाजाच्या बद्दलचं बोलायचं होतं हे स्पष्ट होतं. आणि म्हणले काय ते? ते म्हणले की उद्याच्याला यांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या घरातल्या भगिनीचं मंगळसूत्र ते काढून घेतील. कधी घडले असं या देशात? त्यांनी हे सांगितलं एका शेतकऱ्यांच्या मिटिंगमध्ये की उद्याच्याला यांच्या हातात सत्ता आली, तुमच्या घरी दोन म्हशी असतील, त्यातली एक म्हैस ते काढून घेतील. काय बोलायचं? प्रधानमंत्र्यांनी हे बोलायचं? प्रधानमंत्र्यांनी या प्रकारची चर्चा करायची? पण त्याचं तारतम्य पाळण्याच्या संबंधीच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा मोदी साहेबांनी पाळली नाही, ही गोष्ट विसरून चालणार नाही. राजकीय पक्ष आम्ही एकमेकाच्या टीका करतो, पण टीका करताना सुद्धा काही मर्यादा ठेवतो. काय बोलले मोदी? माझ्या बाबतीत बोलले. माझ्या बाबतीत त्यांनी म्हणले की भटकता आत्मा, माझ्याबद्दल त्यांनी उल्लेख केला, हा भटकता आत्मा आहे. एका दृष्टीनं बरं झालं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आत्मा हा कायम राहतो. हा कायम राहणारा आत्मा तुम्हाला सोडणार नाही, कारण तो कायम त्या ठिकाणी राहणार आहे. त्यांनी उल्लेख केला शिवसेनेच्या संदर्भात. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची निर्मिती केली, त्यांनी राज्य केलं, मराठी माणसाचा आत्मविश्वास वाढला आणि त्याचा उल्लेख करत असताना ही नकली बापाची संघटना, हे बोलणं काही शोभतं? एखाद्या संस्थेला, एखाद्या व्यक्तीला, व्यक्ती समूहाला त्यांची पार्श्वभूमी नकली आहे हे प्रधानमंत्र्यांनी बोलायचं, याचा अर्थ हा आहे की त्यांना तारतम्य राहिलेलं नाही. सत्ता हातात येते, त्या सत्तेचं समर्थन करणं, त्यावर सत्ता जर मिळायची शक्यता नसली तर माणूस बेफाम आणि अस्वस्थ कसा होतो, त्या प्रकारची स्थिती त्यांनी या ठिकाणी झाली. ठीक आहे, त्यांच्याकडून झालं, आपण ते विसरूया, आपण नव्या विचारानं जाऊया. आपण हा देश कसा प्रगतीच्या रस्त्यावर न्यायचा त्याचा विचार आपण करूया आणि ते करण्याच्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला कराव्या लागेल. संघटना मजबूत करावं लागेल. समाजातला दलित वर्ग आहे.